नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मार्ट उपयोगी छोट्या किचन टिप्स. एक, मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. दोन, जेवणासोबत नवीन चवीची चटणी तयार करा. साध्या मेयोनेजमध्ये हिरवी चटणी किंवा चिरलेली कोथिंबीर पुदिना घाला, यामुळे नवीन चटणी तयार होईल. तीन, दिवसभरामध्ये किचनमध्ये वापरलेले वस्तू स्वच्छ धुवून आपल्या जागी व्यवस्थित ठेवाव्यात. चार, भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळावे, चिकट होत नाही. पाच, चांगली आणि निरोगी त्वचेसाठी आपल्या आहारात हिरव्या पालेभाज्या, फळे आणि कडधान्य घ्यावे. सहा, आठवड्यातून एकदा डबे धुवून उन्हात वाळवावा, ज्यामुळे जीव जंतू तयार होणार नाहीत. सात, बटाटे लवकर उकडण्यासाठी वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. आठ, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात गरम पाणी करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाजीची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ लागत नाही. नऊ, टोमॅटो, मुळा, बीट किंवा गाजर टवटवीत दिसण्यासाठी मिठाच्या पाण्यात रात्रभर ठेवावे. दहा, माशामध्ये ओमेगा थ्री ॲसिड मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शरीरातील आवश्यक हार्मोन्स तयार होण्यास मदत होते. तसेच मासे खाणे हे हृदय आणि मेंदूसाठी फायदेशीर आहे. अकरा, भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन तीन दिवसासाठी तयार करून ठेवा. बारा, दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून घ्या. तेरा, दाताला कीड लागल्यामुळे ठणकत असेल तर दाताखाली लवंग ठेवा, याने दात दुखणे ताबडतोब थांबेल. चौदा, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट खिसून घालावे, यामुळे पावभाजीला रंग छान येतो. पंधरा, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. आजच्या या उपयोगी किचन टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.